नमस्कार, Neha's channelमध्ये मी नेहा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीची दुसरी माळ दुर्गादेवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती काय आहे, तिचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी देवी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होऊ शकते असेही सांगितले. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीने कठोर तपाचरणाने महादेव शंकरांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभाशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असेही म्हणतात. आता या दिवशी पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे तेही जाणून घेऊया. या दिवशी दुर्गा मातेचे ब्रह्मचारिणी रूप पूजले जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. या देवीचा आवडता रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा आयुष्यात संयम शिकवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. या दिवशी पांढरा, फिक्कट पांढरा, पिंगट रंगाची वस्त्रे परिधान केली जातात. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले होते. सर्व देवतांनी आणि ऋषींनी, मुनींनी देवीला महादेव शंकरांना पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले आहे. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्रीचा नैवेद्य दाखवला तर देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात असेही सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे हे आहे देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी स्वरूपातील. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः.